जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षांना आता लोकसभेची रणधुमाळी सुरू केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता पुढच्या आठवड्यामध्ये कधीही लागू शकते. त्यापूर्वीच आता भारतीय जनता पक्षाने मोदीजींना महाराष्ट्रात आणायला सुरुवात केलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काल यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आले आणि लोकसभेच्या अगोदरची ही पहिली सभा पार पडली. मात्र या सभेमध्ये जी लोकं आहेत, रिकाम्या खुर्च्या आणि लोक कमी असं हे दृश्य कालचं आहे. समोर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाषण करत आहेत आणि मोदीजी यांच्या सभेचं हे दृश्य बघून या ठिकाणी बचत गटाच्या महिलांना खास करून आमंत्रित केले होते. त्यामुळे बचत गटात आलेल्या महिलांना आपण कशासाठी आलोय आणि मोदीजी आपल्याला काहीतरी देणार यामध्येच विसंगता बघायला मिळाली आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर गर्दी जमवायच्या नादामध्येच कालची पहिलीच सभा फेल झाल्याचं दृश्य सगळीकडे बघायला मिळतं. त्यामुळे ठाकरेंना सोडणे आणि फोडाफोडी करणे तसेच भ्रष्टाचाराचे ज्यांच्यावरती आरोप केले त्यांनाच सोबत घेणे भारतीय जनता पक्षाला चांगलंच महागात पडत असल्याचं दिसून येते. पंतप्रधानाची सभा फेल होणे म्हणजे येण्या काळामध्ये काय होईल याचा अंदाज आपण घेऊ शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.